आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुस्लिम समाजाकडून उदगीर येथील कॅन्डल मार्च. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ उदगीर येथील मुस्लिम समाजाच्या वतीने दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोज रात्री आठ वाजेच्या सुमारास कॅन्डल मार्च काढण्यात आला. यावेळी घोषणा देत पहलगाम हल्ल्याचा निषेध नोंदविण्यात आला. याप्रसंगी मौलाना नौशाद कासमी, डॉक्टर अंजुम कादरी, समद बागवान, रंगा राचुरे, डॉक्टर मारुती कसाब, मंजुरखा पठण, एजाज तांबोळी आदींसह मुस्लिम समाजबांधव उपस्थित होते. पहलगाम हल्ल्याचा यावेळी निषेध करण्यात आला.
हा कॅन्डल मार्च काढण्यात आलेला आहे. उदगीरकर आपण सर्व जिवंत आहोत याचं हे लक्षण. या तमाम माझ्या सर्व बंधू भगिनींना, आपण सर्व एक राहून या देशाचं भवितव्य जे आज धोक्यामध्ये आलेलं आहे, त्यासाठी आपल्या सर्वांनी हातामध्ये हात घालून एकत्र येऊन काम करणं किती आवश्यक आहे, हे आज या काळाची गरज आहे. या हा देश सर्व धर्मांचा, सर्व जातींचा गुण्या गोविंदांना नांदतोय, परंतु काही शक्ती जाणीवपूर्वक या देशाला अशांत करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्या प्रवृत्तींचा जाहीर निषेध आणि
ही निषेध करते हैं उदगीर वालों की तरफ से. ये जो हल्ला हुआ है, ये आतंकवादी जो रहते हैं वो कोई जात और धर्म के नहीं रहते, उनका कोई जात और धर्म नहीं रहता. लेकिन आज जैसे कि बोला जा रहा है, हमारे मीडिया में बताया जा रहा है, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान. दो हज़ार चौदह से अभी तक दो हज़ार पच्चीस में ये पंद्रह सालों में हम लोग ये कानों पे सुन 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 के ये सारी चीजें हमारे दिमाग में बैठ चुके हैं. लेकिन ये एक सिस्टम का फेल्यूर है. आज यहाँ पर जब प्रधानमंत्री का दौरा कश्मीर था, लेकिन वो कैंसिल हुआ. जब वहाँ पर्यटक जाते हैं तो सारे लोगों के बीच से उनको पूरे पाबंदी से हर जगह से जाना पड़ता है, लेकिन वहां पर कोई सुरक्षा का इंतजाम नहीं है. पटना में जहां पे इलेक्शन चालू है, वहां पे बीजेपी के लोग मजा ले रहे हैं, वहां पर बैठ के आनंद ले रहे हैं, जो जहा, हवाई जहाज का लुत्फ अंदोज हो रहे हैं. लेकिन हमारे प्रधानमंत्री जी को ये नहीं मालूम है कि पुलवामा के बाद ये सबसे बड़ा हल्ला है. तीन सौ सत्तर हटाने के बावजूद ये हमला होना हमारे सिस्टम का फेल्यूर है. इसलिए मैं आप लोगों से दरखास्त करती हूँ कि हम लोग आज हमारी आवाज को बुलंद करते हुए हमारे उदगीर वालों की तरफ से हमारी आवाज ये दिल्ली तक पहुंचाएंगे और इंशाअल्लाह हम इसमें कामयाब होंगे. हम सिस्टम को हमारे आंखों से देखे हुए हैं, इलेक्शन में देखे हुए हैं, गाड़ियों में पैसा बंटते हुए देखे हैं, हर चीज देखे हुए हैं. ये सारी सिस्टम का फेल्यूर है और सिस्टम के फेल्यूर को हमको जनता को रोड पे आना चाहिए. जैसे जंग आजादी में लोग रोड पे आके अपनी अपनी मुराद पूरी करे थे, इसलिए हमको आकर ये करना है। और कश्मीर में जो लोग मरे हैं उनको मैं शहादत पेश करती हूँ। आप लोगों ने मुझे बोलने का मौका दिया, सबका शुक्रिया अदा करती हूँ। इनकलाब जिंदाबाद।
ना धर्माचा संबंध असतो सरकारला, कशाचाच संबंध नसतो, फक्त सत्ता आपल्या ताब्यात ठेवायची आणि लोकांना दुसऱ्या प्रश्नात गुंतवून खेळवत राहायचं, हे सत्तेचं मूळ उद्देश आहे. आणि गेल्या कित्येक दिवसापासून, दहा वर्ष दहा वर्षापासून कुठं आदिवासीच्या जमिनी हडप करतंय, कुठं जेसीबी मारून टाकून तिथं बीजेपीचं ऑफिस बांधतंय, हे सारे उद्योग सरकारने बंद करून काश्मीरचं संरक्षण तीनशे सत्तर कलम दिल्यामुळं काश्मीर स्वतंत्र असल्यासारखं वागतोय. काश्मीर केंद्र सरकारच्या ताब्यात आल्यानंतर ह्या साऱ्याच गोष्टी बंद होतील. काळा पैसा बंद होईल, गुंडगिरी बंद होईल, अतिरेकी हमला बंद होईल, असं सांगू सांगू पार्लमेंटमध्ये पंतप्रधान पाणी पिऊ पिऊ भाषण करत होते. आणि त्या दिवसापासून आजपर्यंत काश्मीरमधलं वातावरण शांत आहे. काश्मीरच्या लोकांचं पोटच पर्यटकावर अवलंबून आहे. जर पर्यटकच काश्मीरला गेले नाहीत तर लोक उपाशी मरतील, उद्योग बंद पडेल. सारीकडले उद्योग बंद काढायचे, कुण्यातरी लोकांच्या ताब्यात द्यायचं. लद्दाखमध्ये लद्दाख मधली सारी जमीन, लद्दाखचा ते थ्री थ्री इडियट्स मध्ये काम केलेल्या ज्या माणसाला डोळ्यापुढे ठेवून केलं होतं, लद्दाख मधली जमीन अदानीला इलेक्ट्रिसिटीसाठी दिली. हे सारे जे उद्योग चालू आहेत ते आपल्याला समजून घ्यावं लागेल. धर्म फक्त सत्ता इच्छा हस्तगत करायसाठी वापरला जातोय, लोकांच्या जीवाची काळजी घेतली जात नाही. पंतप्रधान तिथं जात नाही, गृहमंत्री तिथं जात नाहीत, मणिपूरला बी गेले नाही, काश्मीरला बी जात नाही आणि निवडणुकीच्या प्रचाराला जातात. हे आपल्या भारतीय नागरिक, बाबासाहेब आंबेडकरांचे आपण साऱ्यांनी आभार मानायला पाहिजे की भारतीय नागरिकावर जबाबदारी दिली आहे संविधानाचा सांभाळ करण्याची, संविधान वाचवायची, संविधान राखून ठेवायची, संविधानात छेडछाड करता कामा नये ह्याची काळजी नागरिकांनी घ्यायला पाहिजे. हे आपल्याला शपथ दिले. आणि सरकारला सातत्यानं आम्ही सारे एक आहोत. आणि साऱ्यात आनंदाची गोष्ट पत्रकारांना मी मुद्दा म्हणून सांगेन, पहिल्यांदा काश्मीरमध्ये पहिल्यांदा मुस्लिम आणि हिंदू एकत्र येऊन इथले जे मीडियावाले गेले होते ते सातत्यानं असं प्रयत्न करत होते की हे धार्मिक वातावरण कसं तयार होईल. त्या लोकांना मीडिया लोकांनी मीडियाला हकलून लावलं.
तिथं बोलू नाही दिलं. त्याला सांगितलं शांतता प्रस्थापित करत असलात तर बोला, धर्माचं बोलायची गरज नाही, आम्ही सारे काश्मीरी लोक एकत्र आहोत. ही घोषणा आणि एकत्रपणे काढलेला मोर्चा आपल्याला पहिल्यांदा बघायला मिळेल. हे लोक स्वतःहून पुढे जात आहेत, लोक स्वतःहून प्रयत्न करतायत. आपण जे शहीद झाले ते टुरिस्ट होते, मारले गेले नाही, ते देशासाठी शहीद झाले. त्या शहीदाला आदरांजली वाहून आपण सर्व भारतीय नागरिकांनी धर्माचा उल्लेख न करता आम्ही भारतीय नागरिक अशी शपथ घेतो की हे राष्ट्र आम्हाला जे संविधानानं मिळालंय तसं राखण्याचा आम्ही साऱ्यांनी मिळून प्रयत्न करू. हे जर आपल्या हातून झालं नाही तर पुढच्या दहा वर्षामध्ये राष्ट्र राष्ट्र राहणार नाही. इतकी वाईट परिस्थिती आपल्या देशावर आहे. का लोक बघत नाहीत मला माहित नाही, कशामुळे त्याचा विचार करत नाही. तर आपण साऱ्यांनी मिळून आता कमी असलो तरी जास्तीत जास्त लोकांमध्ये जाऊन सांगणं आवश्यक आहे आणि याला पाठिंबा मिळवणं आवश्यक आहे.
आंबेडकर चौक, आंबेडकर पुतळा,
जे मोर्चाचं आयोजन करतील त्यांना माझी विनंती आहे की असा कार्यक्रम ठरवताना जास्तीत जास्त लोक कसे येतील त्याच्या चार पाच दिवस आधी प्रयत्न करू.
दस मिनिट.
शहीदांना आदरांजली वाहून.